नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचे मार्केट जे आहे याच्यामध्ये लातूर, वाशिम, बीड, अकोला, अमरावती, नागपूर, हिंगणघाट, दुधनी या सर्व ठिकाणचा बाजारभाव आपण आज जाणून घेणार आहोत. आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे महाराष्ट्रातील वाशिम या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारभाव चाळीस पंचेचाळीस रुपये प्रति किलो प्रमाणे स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जे काही सध्या पावसाची परिस्थिती आहे, पूरजन्य परिस्थिती, याचा एक फटका बसला आहे. दुसरं, आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचाली, युद्धजन्य परिस्थितीमुळे थोडासा मार्केट डाऊन असल्याचं पाहायला मिळतं. नाही तर सोयाबीनला पाच हजार साडेपाच हजाराचा बाजारभाव सध्या शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. गेल्या काही दिवसापासून बाजारभाव जर बघितला तर चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत स्थिर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट आज आपण घेणार आहोत. चला तर बघून घेऊया महत्त्वाचे मार्केट. यामध्ये अकोला असेल, लातूर असेल, उदगीर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल. पहिलं मार्केट जे आहे ते बघायचं आहे आपल्याला अकोला मार्केट. एक हजार चौऱ्याहत्तर क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये अकोला मार्केटमध्ये पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना तीनशे शेहेचाळीस क्विंटल अवकाले चार हजार पन्नास ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर जो आहे चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर यामध्ये आपल्याला बाजारभाव सरासरी जाणून घेऊया. अमरावती सोळाशे वीस क्विंटल अवकाले सदोतीसशे ते चार हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर जो आहे सदोतीस ते चौवेचाळीस पॉईंट सहा रुपये अमरावती शहरामध्ये. हिंगोली पाचशे क्विंटल अवकाले चारशे हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगोली शहरामध्ये आहे. सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये हिंगोली येथील आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर वाशिम नऊशे क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. सरासरी दर जो आहे चाळीस ते पंचेचाळीस रुपये वाशिम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेऊया. यामध्ये धाराशिव त्रेचाळीसशे, हिंगोली एक्केचाळीसशे, जळगाव त्रेचाळीसशे, जालना त्रेचाळीसशे रुपये, नांदेड चार हजार शंभर, द्वार परभणी चार हजार तीनशे, वर्धा चार हजार पन्नास, वाशिम चार चारशे चार पाचशे, यवतमाळ चार तीनशे चार चारशे पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर चार दोनशे, अकोला चार चारशे ते चार पाचशे, बीड चार तीनशे चार चारशे, बुलढाणा चार तीनशे चार चारशे, धाराशिव चार हजार ते चार हजार तीनशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. हिंगोली चार शंभर चार दोनशे चार तीनशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी सर्वात आधी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.